सृष्टीच्या कणाकणात ज्याचे अस्तित्व आहे, जो विघ्नहर्ता, बुद्धीचा आणि सिद्धीचा दाता म्हणजेच आपला लाडका गणपती बाप्पा. प्रत्येक शुभकार्यात ज्याचे प्रथम स्मरण केले जाते त्या गणेशाची मंदिरं केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगभरात भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणेशाच्या प्रत्येक मंदिराची स्वतःशी अशी एक अगाध कहाणी आहे. मग तो रायगडचा पालीचा बल्लाळेश्वर असो किंवा मुंबईचा सिद्धिविनायक. परंतु पुण्याच्या जुन्या शहराच्या मध्यभागी सोमवार पेठेत असे एक ऐतिहासिक मंदिर दडलेले आहे ज्याची कलात्मकता, स्थापत्यशास्त्र आणि गूढ इतिहास पुणेकरांनाही अचंबित करतो. हे मंदिर म्हणजे पेशवेकालीन स्थापत्यकलेचा अनोखा संगम असलेले त्रिशुंड गणपती मंदिर. नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. सर्व गणेश भक्तांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणेश जयंतीनिमित्त आपण पुण्यातील हिडन जेम म्हणजेच त्रिशुंड गणपती मंदिराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पुण्याच्या गजबजलेल्या गल्लीमध्ये लपलेले हे त्रिशुंड मयुरेश्वर गणपती मंदिर peshwa साम्राज्याच्या काळात बांधले गेले. सव्वीस ऑगस्ट सतराशे चोपन्न रोजी महंत भीमगिरजी गोसावी यांनी मंदिराचे बांधकाम सुरू केले आणि सुमारे सोळा वर्षांनी सतराशे सत्तर पर्यंत ते पूर्णत्वास आले. हे मंदिर गिर गोसावी पंथाच्या तंत्रमार्गीयांशी संबंधित असल्याने याची रचना खूप रहस्यमय आहे. मंदिराची रचना वर मंदिर आणि खाली तळघर अशी खास योजना करून केलेली आहे. या तळघरातच मंदिराचे संस्थापक महंत श्री दत्तगुरू गोस्वामी महाराज यांची समाधी आहे. या रचनेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे गणपतीच्या मूर्तीवर केलेला अभिषेक जलप्रवाहाद्वारे थेट या समाधीवर ओघळतो. त्यामुळे मूर्तीची पूजा आणि महंतांना अर्पण केलेली श्रद्धा एकाच वेळी पूर्ण होते. हे तळघर पूर्वी हटयोग्यांसाठी पाठशाळा आणि तंत्रसाधनेचे स्थळ म्हणून वापरले जात असे. या मंदिराचे नाव त्रिशुंड गणपती असल्याचे कारण म्हणजे येथील मूर्ती अत्यंत दुर्मिळ आणि अद्वितीय आहे. ही त्रिशुंड म्हणजेच तीन चोंडा गजनाची मूर्ती आहे. सहा हात असलेली ही गणेश मूर्ती मोरावर विराजमान आहे, जी गणपतीचे मयुरेश्वर रूप दर्शवते. या तीन सोंडांपैकी उजवी सोंड खालच्या मोदक पात्राला स्पर्श करते, मधली सोंड पोटावर रुळते आणि डावी सोंड डाव्या मांडीवर बसलेल्या शक्तीच्या हनुवटीला स्पर्श करते, जे भक्तांना त्रिशक्तीचे दर्शन घडवते. मंदिराचा दर्शनी भाग दख्खनच्या काळ्या दगडाने कोरलेला असून तो राजस्थानी, माळवा आणि दक्षिण भारतीय स्थापत्यशैलीचा अद्भुत संगम दर्शवतो. मंदिराचा प्रत्येक दरवाजा आणि बाहेरील कोरीव काम अत्यंत बारकाईने केलेले असून ते एखाद्या प्राचीन लेण्याप्रमाणे भासते. येथील शिल्पे केवळ कलात्मक नाही तर ऐतिहासिक महत्त्वही सांगतात. विशेषतः मुख्य प्रवेशद्वाराबाहेरील भिंतींवर बंदुका घेतलेल्या इंग्रज शिपायांनी गेंड्याला साखळदंडाने बांधल्याचे शिल्प कोरले आहे. हे शिल्प प्लासीच्या लढाईनंतर म्हणजे सतराशे सत्तावन्न मध्ये इंग्रजांनी बंगाल आणि आसामवर ताबा मिळवल्याचे कलात्मक रूपक मानले जाते, जिथे गेंडा हे आसामचे प्रतीक मानले आहे. या व्यतिरिक्त मंदिराच्या मागील बाजूस लिंगोद्भव कथेचे खास कोरीवकाम आहे, जे शिवाने स्वतःला प्रकाशाच्या स्तंभात प्रकट करून ब्रह्मा आणि विष्णू यांचा अहंकार मोडून काढल्याची कथा सांगते. मूळ संकल्पना शिवमंदिर उभारण्याची असल्याने मंदिराच्या शिखराऐवजी एकावर एक शिवलिंगे आहेत, ज्यामुळे या मंदिराला एक वेगळे धार्मिक आणि तांत्रिक महत्त्व प्राप्त होते. या मंदिरात एकूण तीन शिलालेख आहेत. पहिला शिलालेख मंदिराचे बांधकाम सुरू झाल्याची तारीख सांगतो. दुसरा शिलालेख संस्कृत भाषेत असून त्यात भगवद्गीतेतील एक श्लोक आहे. तिसरा शिलालेख पर्शियन भाषेत आहे, ज्यात गुरु देवदत्ताच्या मंदिराचे बांधकाम झाल्याची माहिती दिली आहे. हे मंदिर खऱ्या अर्थाने अद्वितीय आहे. गणेश जयंतीच्या या शुभमुहूर्तावर या ऐतिहासिक हिडन जेमला भेट देणे आणि त्याच्या अप्रतिम वारशाचे जतन करणे तसेच त्याची माहिती इतरांपर्यंत पोहोचवणे प्रत्येक गणेश भक्ताचे कर्तव्य आहे. मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.